आज 79वा स्वातंत्र्य दिन. देशभरात मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिनाचे विविध कार्यक्रम. TV9 मराठीच्या प्रेक्षकांनाही स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंतप्रधान मोदींकडून देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंतप्रधान मोदी सलग 12व्यांदा लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करणार. पंतप्रधान मोदींच्या भाषणाकडे देशाचं लक्ष. ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी असणाऱ्या भारतीय हवाई दलाच्या 9 अधिकाऱ्यांना वीरचक्र पुरस्कार. दहशतवादी तळांवर यशस्वी कारवाई केल्याबद्दल हवाई दलाच्या अधिकाऱ्यांचा वीरचक्र पुरस्कारानं सन्मान. वीरचक्र हा भारताचा तिसरा सर्वोच्च शौर्य पुरस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीतील संसद भवनाची इमारत सजली. संसदेच्या इमारतीला आकर्षक विद्युत रोषणाई. केडीएमसी पालिकेविरोधात हिंदू खाटीक संघटनेचा आंदोलनाचा इशारा. आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर पोलिसांकडून कार्यकर्त्यांना नोटीस. स्वातंत्र्य दिनी खायचं स्वातंत्र्य नाही, कुणी काय खावं हे सरकारनं सांगू नये, मांस विक्री चालू ठेवा. चिकन मटणच्या मुद्द्यावरून महापालिकांच्या निर्णयांवरून राज ठाकरेंनी सुनावलं. चिकन मटण विक्री बंदीचा निर्णय सरकारनं घेतलेला नाही. 1988 मध्ये काँग्रेस सरकारनं याबाबत GR काढला. मुख्यमंत्री फडणवीसांचं स्पष्टीकरण. मुंबईत फक्त ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची ताकद, बाकी कोणत्याही पक्षाची ताकद नाही. निवडणुकीसाठी कामाला लागा, राज ठाकरेंचे पदाधिकाऱ्यांना आदेश. 2014, 2019, 2025 मध्ये मुंबईतील सर्वात मोठा पक्ष भाजपच राहिलाय. मात्र कुणाला स्वतःचा पक्ष मोठा वाटत असल्यास हरकत नाही. मुख्यमंत्री फडणवीसांचं राज ठाकरेंना प्रत्युत्तर. बिहारमध्ये मतदार यादीतून हटवलेल्या 65 लाख मतदारांची यादी जाहीर करा, 3 दिवसात माहिती सादर करा, सुप्रीम कोर्टाचे निवडणूक आयोगाला निर्देश. हात जोडून विनंती करतो, शिवसेनेच्या खटल्यावर लवकर निकाल द्या, उद्धव ठाकरेंची दुसऱ्यांदा सरन्यायाधीशांना हात जोडून विनंती. आंदोलकांना बेदम मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाण यांची राष्ट्रवादीच्या सरचिटणीसपदी नियुक्ती, तर सूरज चव्हाणांच्या नियुक्तीबाबत माहिती नाही, त्या बैठकीत मी नव्हतो, अजित पवारांची प्रतिक्रिया. कुणीही आडवं येऊ, 29 ऑगस्टला मुंबईला जाणार, ओबीसीतूनच आरक्षण घेणार, मनोज जरांगे ठाम. तर अजूनही 14 दिवसांचा वेळ, चर्चेतून मार्ग काढू शकतो, मंत्री प्रताप सरनाईक यांचं जरांगेंना आवाहन. सिंधुदुर्गातील जनता दरबारमध्ये पालकमंत्री नितेश राणेंचा महसूल अधिकाऱ्याला दम, लोकांची कामं करा नाहीतर निलंबित करू, नितेश राणेंचा इशारा. हिंगोलीत भाजप जिल्हाध्यक्ष बैठका घेऊन अधिकाऱ्यांना धमक्या देतात, पैशांची मागणी करतात. शिंदेचे आमदार संतोष बांगर यांचा भाजपच्या गजानन घुगेंवर आरोप. तर मी पैसे मागितलेलं सिद्ध झाल्यास मला अँटी करप्शनमध्ये द्या, घुगेंचं आव्हान. उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसवण्यासाठी मुदतवाढ, 31 नोव्हेंबरपर्यंत अंतिम मुदत, सरकारचा वाहन चालकांना मोठा दिलासा.
कबूतर स्वतःच अन्न शोधू शकतात, त्यामुळे त्यांना सक्रिय खाद्य देणं थांबवलं पाहिजे. कबुतरांच्या विष्ठेमुळे अनेक श्वसनाचे आजार होऊ शकतात. फ्रेंड्स ऑफ मुंबईतर्फे आयोजित कार्यक्रमात तज्ज्ञांचं मार्गदर्शन. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत शासकीय निवासस्थानं आणि ऐतिहासिक वारसा स्थळांवर आकर्षक विद्युत रोषणाई. सर्वत्र हर घर तिरंगा मोहीम, तर कोयना आणि उजनी धरणही उजळून निघालं. बांगलादेशनं कांदा आयात बंदी हटवली. 13 डिसेंबर 2025 पर्यंत कांदा बांगलादेशात पाठवण्यास परवानगी. बाजारभावात 100 ते 300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत कांद्याचे दर वाढण्याची शक्यता. जम्मूच्या किश्तवाडमध्ये यात्रा मार्गावर ढगफुटी. आतापर्यंत 38 जणांचा मृत्यू, 120 जण जखमी झाल्याची माहिती. ढगफुटीनंतर नाल्यात अचानक वेगानं आलेल्या पुरात अनेक जण वाहून गेले. बचाव कार्य सुरू.
पूना गाडगीळ आणि.